बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज दिवसभरात Kolhapur मध्ये अनेक कार्यक्रम आणि उपक्रम पार पडले. ऐतिहासिक बिंदू चौकात रविवारी रात्रीपासून डॉक्टर आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी गर्दी झाली होती. आज दिवसभरात विविध संस्था, लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून महामानवाला अभिवादन करण्यात आलं. या निमित्तानं व्याख्यान, संविधान रॅली, रक्तदान शिबिर असे उपक्रम पार पडले. तर संध्याकाळी भव्य मिरवणूक काढण्यात आली. ज्यांनी देशाला संविधान दिलं, दीनदलितांना जगण्याचा हक्क मिळवून दिला, वंचित आणि शोषितांना न्याय दिला, सबंध देशात समतेचा पाया रचला, अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती. स्वातंत्र्य, समता, विश्वबंधुत्व आणि लोकशाहीचे उद्धारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तानं आज Kolhapur मध्ये विविध उपक्रम पार पडले. Kolhapur महानगरपालिकेसमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला महापालिकेच्या आयुक्त के मंजुलक्ष्मी यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपायुक्त कपिल जगताप, सहाय्यक आयुक्त संजय सरनाईक, शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, माजी नगरसेवक ईश्वर परमार, प्रशांत पंडत, निवास पोवार, सागर शिंदे, सुरेश पाटील यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. तर Kolhapur आतील ऐतिहासिक बिंदू चौक आज सजवण्यात आला होता. जिल्हाधिकारी अमोल येडगे, प्रशासक के मंजुलक्ष्मी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी बिंदू चौकातील डॉक्टर आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. रविवारी रात्रीपासूनच बिंदू चौकात भीम अनुयायांची गर्दी झाली होती. रात्री ठीक बारा वाजता बिंदू चौकातील डॉक्टर आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करून जय भीमच्या घोषणा देण्यात आल्या. तर दीपस्तंभ क्रांतीचा नारा हा कार्यक्रम सादर झाला. आज खासदार शाहू महाराज, शिवसेनेचे उपनेते संजय पवार, विजय देवणे, डॉक्टर सुजित मिणचेकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. दरम्यान ख्रिश्चन एकता मंच, United Human Rights India, Athayu Hospital आणि संजीवनी ब्लड बँकेच्या वतीनं आरोग्य आणि रक्तदान शिबिर घेण्यात आलं. तर बंडा साळुंखे यांच्या वतीनं सरबत वाटप करण्यात आलं. मराठा महासंघाच्या वतीनं डॉक्टर आंबेडकर जयंती साजरी झाली. जिल्हाध्यक्ष शशिकांत पाटील, महिला जिल्हाध्यक्षा शैलजा भोसले यांच्या हस्ते डॉक्टर आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं संविधान म्हणजे देशाचा आत्मा असून तो आपण जपला पाहिजे असं वसंतराव मुळीक यांनी सांगितलं. यावेळी बबनराव रानगे, शंकरराव शेळके, अवधूत पाटील, प्रकाश पाटील, उदय देसाई, डॉक्टर विद्या साळुंखे, संयोगिता देसाई, संजीवनी चौगुले उपस्थित होत्या. दरम्यान भाजप जिल्हा कार्यालयात जिल्हाध्यक्ष विजय जाधव यांच्या हस्ते डॉक्टर आंबेडकरांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसंच भाजप पदाधिकाऱ्यांनी ऐतिहासिक बिंदू चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं.
त्याचबरोबर जवाहरनगर चौक, शाहूनगर चौक, विक्रमनगर, सदर बाजार, विचारेमाळ, लाईन बाजार, कसबा बावडा, रमणमळा या ठिकाणी असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं. Kolhapur आतील पत्रकारांची शिखर संस्था असलेल्या Kolhapur प्रेस क्लबच्या कार्यालयात आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आलं. Kolhapur प्रेस क्लबचे उपाध्यक्ष प्रशांत आयरेकर, त्यांच्या पत्नी प्राजक्ता आयरेकर यांच्या हस्ते डॉक्टर आंबेडकरांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी संविधानाच्या प्रास्ताविकेचं सामुदायिक वाचन करण्यात आलं. या कार्यक्रमाला Kolhapur प्रेस क्लबचे अध्यक्ष शीतल धनवडे, गुरुबाळ माळी, रणजित माजगावकर, भूषण पाटील, सचिन सावंत, मिथुन राजाध्यक्ष, विकास पाटील, सुनील काटकर, निलेश शेवाळे, रोहित सूर्यवंशी, संदीप पाटील, साईप्रसाद महेंद्रकर यांच्यासह माध्यमकर्मी उपस्थित होते. राष्ट्रीय चर्मकार महासंघ आणि चर्मकार समाजाच्या वतीनं आज सुभाषनगर इथं डॉक्टर आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन केलं. यावेळी उपाध्यक्ष अजित हंकारे, सुखदेव सातपुते, संतोष बिसुरे, भूपाल शेटे, तेजस्विनी सूर्यवंशी, भारती पवार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. विचारेमाळ इथंही डॉक्टर आंबेडकर यांच्या जयंतीला सामाजिक उपक्रमाची जोड देण्यात आली. आम आदमी पार्टीचे शहर संघटक विजय हेगडे यांनी स्वखर्चानं महापालिका स्वच्छता कर्मचाऱ्यांना कचरा संकलनासाठी तीन चाकी सायकल आणि सन्मानपत्र देऊन त्यांच्या कामाबद्दल ऋण व्यक्त केलं. यावेळी अमर हेगडे, सतीश माने, लखन मोहिते, सचिन शेटे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. Kolhapur जिल्हा बौद्ध अवशेष आणि संवर्धन समितीच्या वतीनं बिंदू चौकातील डॉक्टर आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. डॉक्टर आंबेडकर यांनी उपेक्षित समाजाला शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा संदेश दिला. आजच्या काळातही याचं आचरण करण्याची गरज असल्याचं संस्थेचे अध्यक्ष टी एस कांबळे यांनी सांगितलं. यावेळी बापूसाहेब कांबळे, वसंतराव मुळीक, रेखा बनगे, एस पी दीक्षित यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. Kolhapur आतील सदर बाजारातील कोरगावकर हायस्कूलमध्ये आज डॉक्टर आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती विविध उपक्रमांनी साजरी झाली. प्रसाद रेळेकर यांनी डॉक्टर आंबेडकरांच्या कार्याचा आढावा घेतला. तृप्ती रावराणे यांच्या मार्गदर्शनातून विद्यार्थ्यांनी भीम परिचय नृत्यगीताचं सादरीकरण केलं. मुख्याध्यापक संजय सौंदलगे यांच्या हस्ते डॉक्टर आंबेडकर यांचं कार्य विशद करणाऱ्या भित्तीपत्रकाचं प्रकाशन करण्यात आलं. तर डॉक्टर आंबेडकर आणि माता रमाई यांच्या पोशाखात आलेल्या विद्यार्थ्यांनी कार्यक्रमाची रंगत वाढवली. यावेळी राजाराम संगपाळ, बाबासो लोणे, हेमलता पाटील, शीतल गणेशाचार्य, सुरेखा पोवार, सदाशिव हाटवळ, सतीश नंदनवार यांच्यासह शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. कागल पोलीस ठाण्याचे निरीक्षक गजेंद्र लोहार यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. तर नामदार हसन मुश्रीफ यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं.
शिवाय समरजित सिंह घाटगे यांनीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी प्राचार्य डॉक्टर राजेंद्र कुंभार, प्रकाश गाडेकर, अजित कांबळे, अखिलेश राजे घाटगे, यश राजे घाटगे, चंद्रकांत गवळी, प्रवीण काळबर, सौरभ पाटील, संजय चितारी, बच्चन कांबळे उपस्थित होते. कागलमधील शाहू उद्यानातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज आणि गैबी चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा jotiba फुले आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. तसंच शाहू उद्यानसमोर नामदार मुश्रीफ यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी त्रिशरण, पंचशील आणि बुद्धवंदना घेण्यात आली. संध्याकाळी कागलमधील आंबेडकर नगर इथल्या कार्यकर्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची मिरवणूक काढली. भारतनगर साळोखे पार्क इथं धम्मचक्र विहारच्या वतीनं डॉक्टर आंबेडकर जयंती साजरी करण्यात आली. आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून सोमनाथ घोडेराव, ज्योती डोंगरे, विनोद शिंदे, रमेश वाघमारे यांच्यासह मान्यवरांनी अभिवादन केलं. दरम्यान Kolhapur आतील सिद्धार्थनगर जयंती समितीच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीचं उद्घाटन खासदार श्रीमंत शाहू महाराज, युवराज मालोजीराजे यांच्या हस्ते झालं. नेत्रदीपक विद्युत रोषणाई आणि भीमगीतांच्या तालावर या मिरवणुकीला प्रारंभ झाला. मिरवणुकीत छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा jotiba फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फलक, गौतम बुद्धांची प्रतिमा यांचा समावेश होता. मिरवणुकीत युवक, युवती आणि महिलांचाही लक्षणीय सहभाग होता. मिरवणूक शांततेत पार पाडण्यासाठी प्रचंड पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.